सगळं शक्यतो भाग मारीत मुख्यमंत्री दोत प्रमोद सावंतान विश्वासदर्शक थाराव पंधरा आड वीस मतांनी जिंकला मोगोचे तसेच गोवा फॉरवर्डचे तिनूय आमदार आणि तीन अपक्ष आमदारांनी युती सरकारक ते दिलो विश्वासदर्शक आड काँग्रेसीच्या चौदा आणि बणावलेचं आमदार चर्चिल आलेमवां मतदान केले आदलो मुख्यमंत्री मनोहर पर्रीकार बाहेर पडल्या उपरांत नवे युती सरकार घडोव्याच्या उद्देशान विश्वासदर्शक थाराव घेतला प्रभारी उपसभापती मायकल लोबोन सभापतीपद सांभाळले द चीफ मिनिस्टर मे मूव द मोशन सर आय बॅक टू मूव डेट द हाउस एक्सप्रेस इट्स कॉन्फिडन्स इन काउंसिल ऑफ मिनिस्टर हेडेड बाय डॉ प्रमोद पांडुरंग सावंत द मोशन इज बिफोर द हाउस आय विल नाउ ओनली हाऊसा कडीत करता की आमचा बाप पांडुरंग मडकयकर मे सीट एंड रेज इज हँड मे सीट एंड रेज इज हँड आय वील नाव पुट द मोशन टू द वोट ऑफ द हाऊस दोज इन फेवर ऑफ द मोशन मे स्टँड चम बाबू बर उंट दोज अगेन्स्ट द मोशन काउंट घोज प्लीज काउंट काउंट ट्वेंटी ट्वेंटी प्लस जो तुम्हें बसा दोज अगेन्स्ट द मोशन मे स्ेनजन डीज काउंट टोटल ट्वेंटी वर्सेस फिफ्टीन द मोशन इज कॅरीड तुम्ही सगळ्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखला uh, माजी मुख्यमंत्री मनोहरभाई पर्रीकर यांचा सक्सेसर खुर्चेर वेग अम्दार, अम्दार सबापती, सबापती या खुर्चेर बसपाची जी संधी मेळा तें हांव चड म्हज्या भारतीय जनता पार्टींतलो सामान्य कार्यकर्तो थंयच्यान युवा मोर्चातो अध्यक्ष युवा मोर्चं राष्ट्रीय उपाध्यक्ष पार्टीचो जनरल सेक्रेटरी वेगवेगळी पदां बसयता असताना आमदार आमदारचे सभापती सभापती वयल्यान मुख्यमंत्री ह्या पदार पावला ते पहिली माझ्यातला कार्यकर्तो हे जे काम आसा हे सदोदित आम्ही जशें म्हणटा की अंत्योदय तत्वाचेर काम करचे समाजातल्या शेवटच्या पर्यंत प्रत्येक काम पावचे आणि ते काम पा खातीर एकट्या दुसऱ्या फक्त मुख्यमंत्री मंत्री, मंत्री आमदार तर म्हाका दिसता समाजातल्या प्रत्येक मनशाचे हे काम हे काम करता आसतना तुमची सगळ्यांची मदत ही आमकां लागतली गोयकारांची मदत ही लागतली आणि शेवटी वयता तेन्ना इतकेंच सांगता की मनोहरभाईन जी आसतना मेसेज दिल्ली बी पॉजिटीव हीच जर मेसेज घेऊन आम्ही फुडें वचत जाल्यार गोयचे उज्ज्वल भविष्य आम्ही घडोवपाक शकतले आणि सगळे मिळून काम करचे हे सांगून माझी दोन उतरां पुरी करता देव बरें करू ब्युरो रिपोर्ट गोवा थ्री सिक्स्टी फाय